मंगळवारी करावयाचे उपाय. नंबर 1, मंगळवारी लाल वस्त्र, लाल फूल, लाल फळ किंवा लाल रंगाची मिठाई गणपतीच्या मंदिरात ठेवावी. आपल्या समस्या कमी होतील. नंबर 2, मंगळवारी सकाळी अंघोळ झाल्यानंतर हनुमान मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावावा. हनुमानाला बुंदीच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. हनुमान चालिसा वाचावे. या उपायाने आपली अडकलेली कामे पूर्ण होतील. नंबर 3, आर्थिक संकटापासून सुटका होण्यासाठी मंगळवारी माकडांना गूळ, चणे, केळी द्यावी. माकडांना देता येत नसतील तर गरीब लोकांना दान करावी. नंबर 4, मंगळवारी तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यावे. त्यात साखर, दूध, थोडे तेल टाकावे व ते पाणी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला घालावे. आपली मनोकामना सांगावी. नंबर 5, मंगळवारी उपवास केल्याने आपले मंगळ ग्रह मजबूत होतो. मंगळ ग्रह हा भूमीचा कारक आहे. आपले जमिनीसंबंधी कामे मंगळवारी करावे. मंगळवारी उपवास केल्याने बल आणि वृद्धी वाढते. आपणास ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.